9 तारीख परत आलेली आहे, ती कधी आहे, कशी आहे? तुम्ही म्हणाल वेड्या झाल्यात का, डबल तारीख कशी येईल? तर हो, परत आलेले 999 हा 9चा आकडा शुभ अंक, युनिव्हर्सना मागण्याची गोष्ट, कलावा आणि या कलावावर करायची सेवा आणि एक तेजपत्ता, तेजपत्त्यावर करायचा तोडगा हा कोणता आहे, कशा स्वरूपात करायचा आहे आणि ही 9 तारीख परत कशा आलेले आहे, कशा स्वरूपात आहे, नेमकी कोणता दिवस आहे, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आजचा आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. खूप महत्त्वाचा आहे. परत अशी वेळ येणार नाहीये. त्या दिवशी म्हटलेच सगळे पुन्हा ही वेळ येणार नाही, तर परत एकदा आलेला आहे हा अंक, हा दिवस, युनिव्हर्सला मागण्याची गोष्ट, उपाय, स्वामी समर्थ महाराजांच्यापर्यंत पोहोचवण्याची सेवा, संधी म्हणा किंवा स्वामींच्या दरबारात जाण्याचा एक पूर स्वर्गात जाण्याचा एक योग समजा. या दिवशी काहीही तुम्ही समजा, पण खूप महत्त्वाचा लाभदायक मिळवून देणारा हा तोडगा करण्याचा दिवस आलेला आहे. 999 म्हणजेच येणारी आपली 18 तारीख, 9वा महिना 2025 साल, त्याची बेरीज केली की 9 होतं. 9 9 9, 9 वाजून 9 मिनिटांनी सकाळी किंवा 9 वाजून 9 मिनिटांनी संध्याकाळी ह्या सेवा करायच्या आहेत. आता या सेवा कशा स्वरूपात करायच्या, कलावाचं काय करायचं, तेजपत्त्याचं काय करायचं, ह्याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये आधी कुठं स्किप करू नका. ही सेवा करण्यासाठी तुम्ही उत्तेजित राहा, पॉझिटिव्हिटीने घ्या आणि ही सेवा करा. ही सेवा केल्यानंतर येणारा अनुभवही तुम्ही सांगा. खूप सुंदर, खूप छान अनुभव येतो. येणाऱ्या डिसेंबर महिन्यापर्यंत तुमच्यावरचे संपूर्ण संकट दूर होणार आहे. फक्त सेवा एका वेळेस एकच मागायची. जी काही मी सांगितलेली आहे ती सेवा फक्त एकदा एकच मागायचं, ती 9 वेळा म्हणायचं आणि स्वामी समर्थ महाराजांच्या समोर सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आपण कुठली अंधश्रद्धा करत नाहीये, जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येऊया. चला, सेवा काय आहे ती सांगते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 999 गेलेली 9 तारीख, त्या दिवशी बऱ्याच जणांचे हे विश करायचं राहिले असेल, ही सेवा किंवा आलेली संधी, युनिव्हर्सना आपण काहीतरी मागण्याची संधी आपल्या हातून गेली, असे बरेच सेवेकरी यांनी व्हॉट्सअपला मेसेज केले. परंतु घाबरू नका, अजून एक संधी आहे, परत अशी वेळ अशी तारीख येत नाही. ती तारीख म्हणजे 18 सप्टेंबर. 18 तारीख 9 आणि 2025. 18चा अंक बेरीज 9 होते, 9वा महिना 2025ची बेरीज 9 होते. तर बघा, आपण या दिवशी काय करायचंय, कशा प्रकारे सेवा करायची, आपली इच्छा कशा स्वरूपात प्राप्ती होते हेही तुम्हाला समजेल. 999 हा आकडा खूप सुंदर, खूप लकी आणि खूप काही करून जातो. तर या दिवशी आपण काय करायचे, सकाळी 9 वाजून 9 मिनिटांनी सेवा करायची, संध्याकाळी 9 वाजून 9 मिनिटांनी सेवा करायची. पहिला व्हिडिओ पडलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, माझ्या प्रोफाईलवर जाऊन बघा, डिस्क्रिप्शनला सुद्धा लिंक देईन सेवेची. अशाच पद्धतीने सेवा करायची. आणि ह्या वेळेस आणि एक ॲड सेवा आहे, ती काय करायची, ह्या लाल धाग्याची सेवा आहे. जर का तुम्ही सकाळी ही सेवा करत असाल तर या सेवेला काय प्राधान्य आहे आणि कशा स्वरूपात करायचे आहे ह्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागणार आहे. बघा, थोडा पाऊस जास्त पडतो, यामुळे तुम्हाला पावसाचा आवाज जास्त येत असेल तर तुम्ही समजून घ्या.
ह्याला कलावा म्हणतात, लाल धागाही म्हणतात. केंद्रात आपल्या जवळच्या नजदीकच्या केंद्रात भंडारमध्ये मिळून जातो. तर हा धागा काय करायचा आहे, साधारण 1 मीटर एवढा घ्यायचा आहे. असा 1 मीटर एवढा म्हणजे दुमेरी झाला की एवढा होतो बघा, दुमेरी केला की एवढा, असा 1 मीटर हा कलावा घ्यायचा आहे आणि ह्याच्यावर सेवा करायची आहे. तर 9 वाजून 9 मिनिटांनी सेवा करायची आहे. त्याच्या आधी आपल्याजवळ हा धागा घ्यायचा आहे. हा धागा घेतल्यानंतर त्याच्यावर एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा जप, एक माळ कुबेर महाराजांचा जप, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ म्हणायचा आहे, गायत्री मंत्र एक माळ करायचा आहे. बघा 8:30ला तुम्ही सकाळच्या किंवा संध्याकाळच्या सेवेला बसायचं आहे. ही सेवा झाल्यानंतर करेक्ट 9 वाजून 9 मिनिटं शेजारी मोबाईल घ्या, आकडं 9 वाजून 9 मिनिटं पडले घड्याळात की त्या ह्याच्यावर 9 गाठी बांधायच्या. आता या गाठी कशा बांधायच्या बघा, साधारण एवढा धागा सोडायचा, पुढे 1 मीटर घेतला आणि मग आपण त्याच्यात ही गाठ अशी पहिली आपल्या इच्छेची, जी काही तुमची इच्छा असेल ती मागायची, स्वामींना सांगायचं आणि त्याच्यावर ही गाठ अशा स्वरूपात बांधायची. त्याच्यानंतर ही दुसरी गाठ अशा स्वरूपात, मी आता थोडासा तोडते त्याशिवाय गाठ तुम्हाला दाखवता येणार नाही. तर दुसरी गाठ ही अशी बांधायची. बोलताना फक्त तुमची ती इच्छा फक्त सांगायची. मग हे गाठी 9 वाजून 9 मिनिटांनी झाल्या पाहिजे असं नाहीये, तुम्हाला 9 वाजून 10 मिनिटं सुद्धा होतील, 10 मिनिटाचा 5 मिनिटाचा कालावधी सुद्धा लागेल, परंतु ही इच्छा अशी मागायची. ही झाल्यानंतर बघा, हे 9 गाठी झाल्यानंतर तुम्ही म्हणाल माझ्या घरात माझ्या बरकत होते, माझ्या घराची बरकत होते, माझ्या घराची बरकत होते. ही 9 गाठी बांधल्यानंतर तुमच्या उजव्या हातात आपल्या नवऱ्याकडून किंवा आपल्या मुलांच्याकडून, आपल्या जावेकडून, सासूकडून, देखून असा बांधून घ्यायचा. साधारण हा धागा 1 महिना तरी टिकला पाहिजे. हा 9 तारखेला मी सेवा केलेला धागा आहे, तर तोच धागा आपल्याला 1 महिना तरी आपल्या हातात, 1 महिन्यापेक्षा जास्त टिकला तरी चालेल, पण 1 महिन्याच्या कमी नाही तुटला पाहिजे. बघा, तर आपली इच्छाशक्ती ही प्रबळ होते आणि आपली इच्छा पूर्ण होते. मनात पॉझिटिव्हिटी असेल तर ती होतेच होते, 100% होते. तर तुम्ही बघा तशा स्वरूपात जर विश्वास ठेवून ही सेवा केली तर तुमची 100% इच्छा पूर्ण होणार. आता इच्छा कोणती असणार आहे? तुमच्या आरोग्याची असेल, मुलांच्या लग्नाची असेल, तुमच्या स्वतःच्या लग्नाची असेल, उद्योगधंद्याच्या बरकतीची असेल, नोकरीची असेल, कोर्ट कचेरीची असेल, एखाद्या ठिकाणी तुमचा पैसा गुंतलेला आहे तो मिळत नाही त्या बाबतीत, किंवा एखादी जमीन घ्यायची असेल, एखादी स्थावर मालमत्ता घ्यायची या बाबतीत असेल, किंवा घर घ्यायचं असेल या बाबतीत असेल, तुम्ही ते 9 गाठी फक्त एकच इच्छा 9 वेळा मागायची आणि तीच इच्छा बोलायची. जास्त फापट पसारा मागायचा नाही. माझ्या घराची बरकत होते, माझ्या घरात असं होते तसं होते, नाही नाही, माझ्या घराची बरकत झालेली आहे, माझ्या घराची बरकत झालेली आहे, माझ्या घराची बरकत झालेली आहे, असे 9 वेळा म्हणत म्हणत गाठ बांधायचे. किंवा माझे आरोग्य चांगले आहे, माझे आरोग्य चांगले आहे, माझे आरोग्य चांगले आहे, हे 9 वेळा म्हणत म्हणत. किंवा माझी केसचा निकाल माझ्या बाजूने लागलेला आहे, माझ्या कोर्ट कचेरी केसचा निकाल माझ्या बाजूने लागलेला आहे, हे असं पॉझिटिव्ह म्हणत ती गाठ बांधायची. बघा, तुम्हाला 100% डिसेंबर महिन्यापर्यंत याचा रिझल्ट दिसणारच आहे. इतकी इतकी सेवा ही तल्लख आहे, इतकी युनिवर्स जागृत करणारी सेवा आहे आणि खरंच या सेवेला प्राधान्य खूप आहे. तुम्ही संधी एकदा चुकवली, डबल चुकू नका. तोच काळ आलेला आहे, तीच टाईम आलेला आहे, तीच वेळ आलेली आहे, तीच तारीख आलेली आहे. सेवा करायची आणि एक सेवा आहे, जर का तुम्हाला ही सेवा नाही जमली, धागा नाही भेटला तर तेजपत्ता तुमच्या घरात असतो, तो तेजपत्ता घ्यायचा, त्यावर एकच इच्छा लिहायची. 8:45च्या दरम्यान तुम्ही बसायचे या सेवेला, एक इच्छा लिहायची, त्याच्यावर स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा एक माळ, कुबेर मंत्र 11 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 11 वेळा, गायत्री मंत्र 11 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 11 वेळा म्हणून ते तेजपत्ता एका कोऱ्या कागदात त्याची पुडी बांधायची आणि ते 9 वाजून 9 मिनिटांनी बरोबर आरतीला लावायचं, म्हणजे त्याला पेटवायचं, त्याची पूर्ण रक्षा करायची आणि ती काट्याच्या झाडाला न घालता दुसऱ्या कुठल्याही फुलाच्या झाडाला घालायचं. त्यापासूनच तुमची इच्छा पुरी व्हायला चालू होते. खूप मोठी संधी आलेली आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट मागा, फक्त तुम्हाला माहीत असतं कष्ट, कुठल्याही गोष्टीला नशिबाची साथ लाग, पैसा अलगद येत नाही, हे जितकं खरं असतं तितकंच आपण सेवा करून काही गोष्टींना ते सेवामार्फत तथ्य करून तिथपर्यंत सेवा जागृत करून जेव्हा मिळवतो त्याला प्राधान्य मिळतं, तेवढं तुम्हाला माहीत आहे. तितकंच तथ्य युनिवर्सला असते आणि युनिवर्सवर विश्वास ठेवून बघा, ही डेट परत येणार नाही, ही तारीख परत येणार नाही. जशी की 999 आलेले आहेत, तोच आकडा 18 तारखेला म्हणजे प्लस 1 आणि 8 म्हणजेच 9, 9वा महिना 2025 साल, ह्याची पण बेरीज 9च होते. त्यामुळे तुम्ही ही संधी दवडू नका. 999 ह्यो शुभ अंक असतो, ह्या अंकाला आपले युनिवर्स जागृत होतात. आपण जी काही पॉझिटिव्हिटीनं सेवा करतो, विश्वासानं जी काही गोष्ट करतो त्याला खरंच प्राधान्य मिळतं आणि ते पुरी होतेच. इतकं मनापासून सांगते, तुम्ही करून अनुभव घ्याल अशी मी आशा बाळगते. व्हिडिओ इथंच थांबवत नाहीये, तर तुम्हाला थोडेसे माहिती सांगते. कुठेतरी पॉझिटिव्हिटी मनात आणा, वाईट शक्तीचं प्राधान्य घेऊ नका. वाईट शक्ती प्रत्येक ठिकाणात आहे, निगेटिव्हिटी प्रत्येक घरोघरी पसरलेली आहे, कारण हा कलीचं युग असल्यामुळे माणसाला चांगल्या गोष्टी पटत नाही, वाईट गोष्टी पटकन पटतात. बघा, तुम्ही वाईट मार्गाची गोष्ट कुठलीही सांगितली तर ती तुम्हाला आनंदमय वाटते आणि ती पटकन पटकन पटते. तितकीच चांगली गोष्ट पटकन फास्ट लक्षात येत नाही, विश्वास ठेवत नाही आणि मग तिथंच आपण चुकलं जातो आणि हातून आपल्या वाईट कृत्य होतं. असं नका करू. महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाची वेळ आहे, कुठेही संधीची डगमगू नका. कुठलीही तुमची इच्छा असेल ती युनिवर्सना सांगा आणि या गोष्टी करा. दोन प्रकार सांगितलेले आहेत तुम्हाला, दोन्हीतला कुठला सोपा वाटेल तो करा. सकाळी 9 वाजून 9 मिनिटांनी करू शकताय किंवा संध्याकाळी 9 वाजून 9 मिनिटांनी करू शकताय. सेवा दोन वेळेलाच करायच्या आहेत, कोणती सोपी वाटेल ती करा आणि तुम्हाला तुमच्या संकटातून मुक्त व्हा. 100% तुम्हाला येणारा डिसेंबर महिना खूप श्रेष्ठत्व या सेवेला आहे. इच्छा प्राप्तीची सेवा आहे, इच्छा प्राप्तीचा दिवस आहे आणि तो केवळ स्वामी महाराजांनी आपल्यासाठी आणलेले असा समजा आणि सेवा करा. छोटासा कलावा आहे तुम्हाला. आता आज तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, आज 15 तारीख आहे तर किंवा 14 तारीख आहे, तर तुम्ही आणून ठेवा. ह्या कलावा फक्त 7 रुपयाला मिळतो, जास्त महाग नाही. 7 कोटीचं काम करून जाणारा हा कलावा आहे, एवढं लक्षात घ्या. इतकं महत्त्व मिळतं या कलावाला की आपण ज्या गोष्टी जरी हातात बांधत असलो तर हे ना संरक्षण कवच सुद्धा. तुम्ही स्वामींना जरी त्यावेळेस नाही मागितलं ना तरी आपल्या शरीराभोवती, आपल्या घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या बाबतीत एका व्यक्तीनं बांधलं की सगळ्या घरातल्या व्यक्तींना याचं संरक्षण कवच मिळतं. मग आता ते कसं मिळतं? कारण सेवा कोणीही घरातला मेंबर स्वतःसाठी करत नसतो, तो प्रत्येक घरातील व्यक्तीसाठी करत असतो, प्रत्येक व्यक्तीचं नाव घेऊन करत असतो. त्यामुळे संरक्षण कवच एका व्यक्तीनं बांधलं तरी सगळ्यांच्या भोवती होतं, एवढं मात्र स्वामी समर्थ महाराज करत असतात हे तुम्हालाही माहीत आहे. त्यामुळे 999 ही तारीख परत आलेली आहे, ही संधी परत आलेली आहे आणि युनिव्हर्सना मागण्याची गोष्ट तुमच्यासाठी परत डबल स्वामींनी दिलेली आहे असं समजा. आणि हा उपाय, हा तोडगा तुम्ही करून निश्चितच तुमचे सुखाचे दिवस घ्या. असो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, होता होईल एवढे शेअर करा. आपल्याकडून दुसऱ्याची जर अडचण सुटत असेल तर आपल्यालाही त्याचा पुण्याचा वाटा मिळतो, हे प्रत्येकाला माहीत असतं, पण आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. एखादा अडकलेला असेल त्याच्यामार्फत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून तो ह्या सेवा करेल आणि वाईट मार्गातून बाहेर निघाल, त्याच्यावर काही वाईट प्रसंग असतील तेही निघून जातील, त्याचं पुण्यही तुम्हाला लागेल. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्या प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून या बाबतीत म्हणजेच काय स्वामी सेवे करायच्या बाबतीत, स्वामी सेवाच्या बाबतीत येणारे नवीन व्हिडिओ तो सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. असं झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या.